आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारत देशात सर्वात गरीब जनता कोणत्या राज्यात आहे? A Gujarat, B Maharashtra, C Jharkhand, D Punjab. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी झारखंड. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय वृक्ष कोणते आहे? ए पिंपळ, बी वड, सी चंदन, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वड. पुढचा प्रश्न, तंबाखूमध्ये कोणते विषारी द्रव्य असते? ए निकोअस, बी निकोटीन, सी निकोजन, डी निकोल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी निकोटीन. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्याची सीमा चीनशी जोडलेली आहे? A Manipur, B Assam, C Nagaland, D Arunachal Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नागालँड. पुढचा प्रश्न, कोणती भाजी सर्वात जास्त दिवस ताजी राहते? ए कोबू, बी शेपू, सी कारले, डी फ्लॉवर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कोबू. पुढचा प्रश्न, कोणते फळ खाल्ल्यास मुले गोरे होतात? ए आंबा, बी संत्री, सी चिक्कू, डी जांभूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संत्री. पुढचा प्रश्न, दिवसातून किती वेळा लघवी लागणे चांगले असते? ए सहा वेळा, बी चार वेळा, सी नऊ वेळा, डी आठ वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सहा वेळा. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त महाग मुद्रा कोणत्या देशाची आहे? A America, B Kuwait, C Thailand, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कुवेत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.